तारीख ठरली आहे 5 जुलै, वेळ सकाळी 10 वाजता, ठिकाण NSCI dome, Worli, Mumbai. एक दोन नव्हे तर तब्बल 19 वर्षांच्या नंतर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे पुन्हा एकदा एकाच मंचावरती दिसणार आहेत. निमित्त आहे विजयी मेळाव्याचं. इयत्ता पहिलीपासून हिंदी शिकवण्याच्या संदर्भातले दोन्ही GR राज्य सरकारने मागे घेतले. ठाकरे बंधूंच्या आक्रमक पवित्र्याच्या नंतर सरकारने हे GR मागे घेतल्याचा दावा करत दोन्ही ठाकरे म्हणजेच ठाकरेंची शिवसेना आणि मनसेनं 5 जुलैला विजयी मेळाव्याचं आयोजन केलंय. दरम्यान, मराठी जनांनी सरकारला नमवलं, आम्ही फक्त मेळाव्याचे आयोजक आहोत अशा आशयाचं पत्रक दोन्ही पक्षांनी संयुक्तरित्या प्रसिद्ध सुद्धा केलंय. विशेष म्हणजे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांचा आमंत्रित म्हणून या पत्रकावरती नावही छापण्यात आलं. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंनी संयुक्तरित्या काढलेल्या पत्रकामध्ये नेमकं काय म्हटलंय बघूयात.
आवाज मराठीचा. मराठी मातांनो, भगिनींनो आणि बांधवांनो, सरकारला नमवलं का? तर हो, नमवलं. कुणी नमवलं? तर ते तुम्ही मराठी जनांनी नमवलं. आम्ही फक्त तुमच्या वतीनं संघर्ष करत होतो. त्यामुळे हा आनंद साजरा करताना सुद्धा आम्ही फक्त या मेळाव्याचे आयोजक आहोत, बाकी जल्लोष तुम्ही करायचा आहे. वाजत गाजत या, जल्लोषात गुलाल उधळत या. आम्ही वाट पाहतोय. आपले नम्र raj thackeray, uddhav thackeray. दिनांक 5 जुलै 2025, NSCI dome, Worli, सकाळी 10 वाजता.
तर tiger abhi zinda hai असं म्हणत sanjay raut यांनी पुन्हा एकदा भाजपला डिवचलेलं आहे. यासोबतच फडणवीस, मोदी आणि शहांना देखील मेळाव्याचं निमंत्रण देणार असल्याचं राऊत म्हणाले.
या ट्विटचा अर्थ काय असणार? सकाळी उठल्यावरती आपण आपल्या प्रिय माणसांना जय maharashtra करतो आणि सांगतो की maharashtra आणि शिवसेना, शिवसेनेचे वाघ जिवंत आहेत. बरं, मला सवय आहे, तिघांनी मिळून शिवसेना तोडली, म्हणजे maharashtra कमजोर करण्याचा प्रयत्न केला. त्याच्यामुळे त्यांना मी सांगितलं की आहोत आम्ही अजून, टायगर है भी जिंदे है, सब जिंदा है जगह जगह पे. आणि 5 जुलैला मराठी विजय दिवस जो आहे त्याचं त्यांनाही आम्ही आमंत्रण देणार आहोत, किंवा त्यांनी बघावं हा विजय दिवसाचा सोहळा काय आहे 5 जुलैला तो.
या निमंत्रण पत्रिकेवर कुठेही कुठल्याही राजकीय पक्षाचा नाव नाहीये, झेंडा नाहीये, चिन्ह नाहीये. ही अराजकीय निमंत्रण पत्रिका आहे आणि मराठी माणसांच्या विषयासाठी दोन बंधू एकत्र आलेले आहेत. त्यामुळे हा मराठी माणसांसाठी विजयी दिवस असणार आहे आणि तो जल्लोष साजरा करण्यासाठी दोन बंधू एकत्र येत आहेत. या पलीकडे त्यात राजकीय कुठलाही अँगल नाहीये.